बरोबर.
हम्म. बरं आहे ना? दिसतंय व्यवस्थित? व्यवस्थित दिसतंय का बघ ना.
हम्म.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ करतोय, म्हणजे पहिल्यांदाच live करतोय.
नमस्कार दादा वहिनी, त्रिशा फॅमिली म्हणते नमस्कार दादा वहिनी.
माझी दिसत नाही काही. थांब एक मिनिट.
दिसते भाऊजी म्हणते दिसते.
मला नाही दिसत.
इथं याच्यात ना यांच्या मोबाईल मध्ये नाही दिसत आहे.
हां दिसतंय दिसतंय.
हा दिसलंय.
ओके.
झालं का जेवण दादा ताई? नाही अजून.
नमस्कार नमस्कार त्रिशा फॅमिली. जेवण नाही झालं अजून, जेवण करायचंय.
तुमचं झालं का जेवण? आज आम्ही पहिल्यांदाच live आलेलो आहे.
live येतंय का व्यवस्थित दिसतंय का live पण? मित्रांनो कोण कोण आहे live ला आता कमेंट करा सर्वांनी. तर आज आम्ही आमची ओळख करून देणार आहे आणि थोडीशी माहिती देणार आहे आम्ही तुम्हाला की आमचे म्हणजे व्हिडिओ कसे असतात, आमचा कॉन्टेंट काय आहे नक्की व्हिडिओचा, याची सर्व माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यामुळे कमेंट करा.
कोण नवीन आले त्यांनी मेसेज करा, म्हणजे कळेल आम्हाला.
ओके. मिस्टर राजेश्री आणि मिस्टर तुषार, जेवण नाही झालं अजून, जेवण करायचे. तुमचं झालं का जेवण? आज नाही का?
नाही, आवाज बंद केलाय मी.
हो का? तर चला आता live ला चालू करू.
पहिल्यांदाच live आहे, त्याच्यामुळे म्हणजे असं काय बोलावं आहे काय असं कळत नाही अजून.
तर आपल्या चॅनलचं तर नाव तुम्हाला माहिती आहे, Yt HS vlog. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की Yt HS vlog म्हणजे नक्की काय? तर HS म्हणजे माझं नाव हर्षल शेंडगे, माझ्या नावावरनं मी HS नाव असं ठेवलं आहे Yt HS vlog. कारण बरेच जण विचारतात मला की Yt HS vlog म्हणजे नक्की काय आहे, नक्की काय, कशावरून नाव ठेवलं असं. तर म्हणलं आज त्यासाठी तुम्हाला सांगावं की Yt HS vlog म्हणजे माझ्या नावावरनं मी हर्षल शेंडगे, माझं नाव हर्षल शेंडगे म्हणून मी Yt HS vlog असं नाव ठेवलं आहे चॅनलचं. आणि ही म्हणतात माझी बायको आहे, तिचं नाव काय आहे? कामिनी, कामिनी शेंडगे. आणि आमची छोटीशी मुलगी पण आहे 3 वर्षाची. तर आता ती वरती गेली बाबांकडे.
सामान्य माणूस कॉमेडी स्टार जोडी. हे सामान्य माणूस कोण आहे?
सामान्य माणूस,
कॉमेडी स्टार जोडी. हा, thank you दादा.
Thank you दादा.
आपण कुठून आहे, कुठून बोलता, आपलं गाव कोणतं आहे? तर आपलं स्वागत आहे, आपण आमच्या live मध्ये आलेले आहात. दादा तुमचं जेवण झालं का?
सामान्य माणूस. तर मला असं सांगायचं होतं अजून, तर आमचे व्हिडिओचा कॉन्टेंट, तर आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवतो. शॉर्ट व्हिडिओ तर आमचे पूर्णपणे कॉमेडीच असतात. आणि ब्लॉग हे आमचे असे म्हणजे सर्व प्रकारचे असतात, म्हणजे कॉमेडी पण असते, प्लस आम्ही कुठे फिरायला गेलो किंवा ट्रिपला गेलो किंवा बाहेर कुठे गेलो डिनर वगैरे, तर याचे आमचे व्हिडिओ असतात.
आम्ही सामान्य माणूस, गाव कोणतं तुमचं? आम्ही दादा राजगुरुनगरचे आहेत, खेड.
राजगुरुनगर खेड. तुम्ही कुठून बोलता?
तुम्ही कुठून बोलता, तुमचं गाव कोणतं दादा?
तर अजून माझं असं सांगायचं होतं मला की तुमच्या सपोर्टमुळे आमचे 1,500 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर तुमचा सपोर्ट असंच राहू द्या, कारण तुमचा सपोर्ट असेल तर आम्हाला पण म्हणजे काय म्हणतात त्याला,
आमचं पण सपोर्ट आणखीन होईल, म्हणजे
आमचं पण मनोबल वाढेल थोडंसं व्हिडिओ बनवण्यासाठी, आणि आम्ही पण नवीन नवीन कॉन्टेंट घेऊन येत जाऊ तुमच्यासाठी.
मी किरण वाघमारे, सातारा. हा ओके, धन्यवाद दादा. तुम्ही साताऱ्यावरून आहात का?
धन्यवाद दादा. सामान्य माणूस किरण वाघमारे.
तुम्ही चाकणकर? हो, आम्ही चाकणकर आहे.
तुमचे जेवण झाले का दादा?
सध्या तुम्ही कुठे असता आता किरण दादा वाघमारे? तुमचं पण चॅनल आहे का यूट्यूबचं? नाही सर, नाही असं.
जे कोण live ला आहेत त्यांनी मेसेज करा, म्हणजे आम्हाला पण कळेल.
हो किरण दादा, तुम्ही आता सध्या कुठं असतात? तुम्ही सांगितलं नाही. तर मित्रांनो, अजून कुणी live ला असेल तर कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण कळेल की आमचा live कोण कोण पाहतंय ते.
हो दिसतंय. दिसतंय का भाऊजी, व्यवस्थित दिसतंय का?
काय फोन आला होता?
शॉर्ट व्हिडिओ साबण किरण दादा म्हणतात की शॉर्ट व्हिडिओ बनवण्याची आवड आहे.
हो, कोणाला? तुम्हाला का माहिती कोणते नक्की तुमचे व्हिडिओ कसे असतात?
व्हिडिओ कसे असतात दादा तुमचे?
कॉमेडी असतात का? कॉमेडी असतात का कसे असतात? 4 वर्षापासून व्हिडिओ बनवतो. ओके, कोणते व्हिडिओ असतात किरण दादा तुमचा नक्की म्हणजे कॉन्टेंट कोणता आहे व्हिडिओचा? तुमच्या चॅनलला मी जाऊन आता म्हणजे चेक तर करणारच आहे, सबस्क्राईब पण करणार तुम्हाला आता.
तुम्हाला पण सबस्क्रायबर करतो आम्ही. भाऊजी व्यवस्थित दिसतंय का?
त्याच्यामध्ये काय फोन आला होता? हो दिसतंय, हो दिसतंय म्हणते ना. आवाज वगैरे येतोय का व्यवस्थित?
आवाज येतोय का आवाज?
मी काय सातारमध्ये फलटण लोणीकंद येथे असतो. काय म्हणतात किरण दादा? 4 वर्षापासून व्हिडिओ बनवतो मी, सातारमध्ये फलटण लोणंद येथे असतो. ओके.
ओके दादा.
कॉमेडी म्हणजे तुम्ही पण कॉमेडी व्हिडिओ बनवता का? नक्कीच नक्की तुमच्या चॅनलला आम्ही आता विजिट करणार आहे आणि तुमचे व्हिडिओ बघणार आहे आता.
त्रिशा फॅमिली दादा तुमचे व्हिडिओ छान असतात.
हो, येतोय आवाज.
त्रिशा फॅमिली लॉग दादा तुमचे व्हिडिओ छान असतात. हा भाऊजी धन्यवाद.
हा, धन्यवाद त्रिशा फॅमिली.
त्रिशा फॅमिली म्हणजे तुषार भाऊ सावंत.
त्यांचा पण यूट्यूब कॉमेडी चॅनल आहे.
हा, आमचे परममित्र आहे तुषार भाऊ सावंत, त्रिशा फॅमिली ब्लॉग. तर मला असं त्यांना सांगायचं आहे आज आणि त्यांचं आज अभिनंदन पण करायचं आहे, कारण
<laughs> कॉंग्रॅच्युलेशन दोघांना पण.
त्यांच्या मेहनतीमुळे आज त्यांना त्यांचं फळ भेटलेलं आहे, कारण त्यांचा चॅनल आज मॉनिटाईज झालेला आहे.
आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही पण लागलेलो आहे करायला, हे मेन आहे त्यांच्यावर नाही का.
हां हां, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांच्यावरती हे होऊन काहीतरी काय म्हणतात त्या शब्द आहे ना काहीतरी,
त्यांचा पण आम्हाला खूप सपोर्ट आहे.
हां, त्यांचा पण सपोर्ट आहे.
त्यांच्या पण चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर करा, नक्कीच ते तुम्हाला पण सपोर्ट करतील.
हां, हो, येतोय आवाज. आज काय केलंय जेवण वहिनी? <laughs>
आज आहे ना बाहेरून जेवण आणलं होतं आम्ही.
आज बाहेरच आहे
आज संडे म्हणल्यावरती आज बाहेरनं जेवण मागवलं होतं.
आज.
अजून जेवण करायचंय आम्हाला. तुमचं झालं का जेवण? त्रिशा फॅमिली ब्लॉग जेवण झालं का?
आज काय केलंय जेवण वहिनी? Thank you वहिनी दादा, thank you thank you. तुम्हाला पण thank you, कारण तुमच्या व्हिडिओ बनवण्यानंतरच आम्ही तुमचं म्हणजे काय म्हणतात त्याला थोडासा आदर्श घेऊन आम्ही व्हिडिओ चालू केलेत, कॉमेडी व्हिडिओ, कपल व्हिडिओ. नाही तर सध्या मी पहिले फक्त एकटाच व्हिडिओ बनवत होतो. नंतर ना त्रिशा फॅमिली यांचे व्हिडिओ पाहून आम्ही दोघांनी पण व्हिडिओ चालू केले. आणि हिला म्हणसान तर हिचे पहिले ॲक्टिंग म्हणजे काही नव्हतीच, हिला म्हणजे काही व्हिडिओ वगैरे बनवण्याची काही आवड नव्हती, पण नंतर माझ्यामुळं पण तिला थोडीशी आवड लागली आणि ती पण व्हिडिओ बनवायला चालू केला तिने. त्यामुळं शून्यातून चालू आहे आमचं, थोडक्यात असं म्हणायला जर गेलं ना तर शून्यातून आम्ही चालू केलं आहे. आणि आज
त्रिशा फॅमिली ब्लॉग तुमचा पण होईल लवकर म्हणताय. हो भाऊजी, हो
ओके, तुमचा सपोर्ट असल्यावर नक्कीच होणार आहे.
जेवता जेवता बोलतोय.
ओके, जेवता काय तुम्ही?
हा
काय केलं जेवायला आज? संडे स्पेशल आहे का नाही आज काही?
हा किरण दादा म्हणतात लाईक कमेंट केल्यात बघा नंतर. हो दादा नक्कीच पाहू.
नक्की धन्यवाद किरण दादा, तुमच्या पण चॅनलला आम्ही आता live झाल्यानंतर व्हिजिट करणार आहे. तुमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करणार आहे आम्ही.
मी नवीन आहे यूट्यूबवर, 1.5 महिना झाला आहे.
ओके, यूट्यूब नवीन आहे, नवीन असू द्या, काय नाही होत नवीन असलं तरी, कारण आम्ही पण नवीनच आहे, आम्ही पण शून्यातून.
ओके दादा. जेवायला चिकन. अरे वा, चिकन केलंय का त्रिशा फॅमिली लॉग? रोज रोज खाताय.
मजा आहे राव.
किरण दादा, असंच सपोर्ट राहू द्या, आमचा पण तुम्हाला सपोर्ट असणार आहे. तुमचे व्हिडिओ पण आम्ही आता बघणार आहे live झाल्यानंतर. आणि तुम्ही जसं म्हणताय नवीन आहे तुम्ही आता शून्यातून, तसं आम्ही पण शून्यातूनच चालू केलेलं आहे. आम्ही पण असं काही म्हणजे हे नाही करून आलो की शून्यातूनच चालू केलं आम्ही पण. आणि आमचा कॉन्टेंट पण नवीनच होता, आम्ही काही कॉमेडी व्हिडिओ पहिले बनवत नव्हतो. आम्ही पण हां सगळ्यातून शून्यातूनच चालू केले.
सगळं शून्यातूनच आम्ही केलेले.
आणि हिला तर काही कॉमेडी म्हणजे व्हिडिओ बनवण्याची काही आवडच नव्हती. मला होती आवड, माझ्या मुलं हिला लागली आता, असा विषय झाला.
आजच केलंय घरी. हो का, आजच केलंय का? त्रिशा फॅमिली म्हणता आजच केलंय घरी.
आजच केले काय?
हो ठीक आहे ठीक आहे, करा जेवण करा.
जेवण करा, जेवण करून घ्या.
ताई कुठे गेल्या आमच्या ताई? त्रिशा फॅमिली लॉग दादा रोज live येत जा. ओके दादा, ओके भाऊ दादा येत येत जाईल.
रोज live येत जा म्हणते का?
हा,
नक्कीच, कारण तुमचा आदर्श घेऊनच आम्ही आता चाललेलो आहे. त्यामुळे आम्ही पण रोज आता live येणार आहे. रोज 8 वाजता आम्ही live येणार आहे.
रोज रोज येऊ आम्ही 8 वाजता.
हां, काय म्हणतात पाहिजे ती. ओके, पाहते
हो ताई, पाहताय का तुम्ही? बरं बरं ठीक आहे, जेवण करा.
आज काय केलंय जेवण? जेवण काय नाही, आज बाहेरून आम्ही दुपारी मागवलं होतं तेच आता पनीरची भाजी मागवली होती, तीच आता तीच खायची आता. आता काय केलेलं नाही दुसरं. तर मित्रांनो, अजून कोणी असेल तर कमेंट करा.
आम्हाला समजेल कोण आहे live ला, कमेंट करा.
हां, कोणी समजेल म्हणजे आपली ओळख होईन अजून. असंच एकामेकाला सपोर्ट आहे ना आपला म्हणजे. तर व्हिडिओबद्दल मला सांगायचं होतं मागाशी, आमचा कॉन्टेंट शॉर्ट व्हिडिओ तर आमचा कॉमेडी असतोच, आणि ब्लॉग आमचे ब्लॉग सगळे मिक्सिंग आहे. म्हणजे आम्ही कुठं फिरायला वगैरे गेलो किंवा देवाला गेलो त्यावेळेस त्याच्यावरती आमचे व्हिडिओ असतात. आणि आमचे कॉमेडी पण व्हिडिओ मोठे असतात. सध्या आम्ही आधीमध्ये काढतो कॉमेडी व्हिडिओ. जर तुम्हाला आवडत असेल तर आम्ही कॉमेडीचा कॉन्टेंट अजून म्हणजे मोठ्या व्हिडिओमध्ये चालू करू शकतो. त्यामुळे तुमची सपोर्टची गरज आहे, तुम्ही कमेंट करा.
त्रिशा फॅमिली तुमची जोडी छान आहे दादा.
जोडी छान आहे दादा, धन्यवाद त्रिशा फॅमिली.
तुमची पण जोडी छान आहे.
त्यांच्या पण चॅनेलला सबस्क्रायबर करा.
कोणाच्या?
त्रिशा फॅमिली व्लॉग.
हो, छान जोडी.
जोडी. Thank you ताई.
Thank you वहिनी.
तुमची पण छान जोडी आहे, तुम्ही पण छान व्हिडिओ बनवताय.
हा, तुमचा आदर्श घेऊनच आम्ही चाललोय आता.
जे कुणी live ला आहे त्यांनी मेसेज करा, म्हणजे आम्हाला पण कळेल.
तर आज आम्ही पहिल्यांदाच live केलाय.
त्यामुळे काय बोलावं हे काही समजतच नाहीये.
हा, काय टॉपिक घ्यायचा?
पहिलंच live आहे आमचं.
पहिलाच live आहे. तुमचे व्हिडिओ छान असतात. धन्यवाद वहिनी, मिस्टर राजेश आणि मिस्टर तुषार. तुमचे पण व्हिडिओ छान असतात. तुमचे पण व्हिडिओ आम्ही रोज बघतो, लाईक करतो, कमेंट करतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्यासाठी तुम्ही घेऊन येत जा आणि कॉमेडी करून सर्वांना हसवत जा. <laughs> तर आज रविवार होता, पण रविवारी आज आम्हाला व्हिडिओ काढायला जायचं होतं, पण आज काय जमलंच नाही व्हिडिओ काढायला, कारण आज घरी कोणीच नव्हतं, त्यामुळे आम्हाला आज घरीच थांबायला लागलं. नाहीतर आज आमचा व्हिडिओ येणार होता उद्या, म्हणजे उद्या किंवा 2 दिवसांनी अजून आला असता ब्लॉग.
छान बोलताय दादा, तुम्ही पहिल्यांदा live केली आहे केली तरी. त्रिशा फॅमिली व्लॉग म्हणतात.
काय म्हणतात ते? छान बोलतायत दादा तुम्ही, पहिल्यांदा live केले तरी. धन्यवाद तुषार भाऊ.
तरी पण म्हणजे असं एवढं अजून काही कळत नाहीये काय बोलावं असं, तरी पण बोलतोय आम्ही.
हा, आज काय केलंय काय तेच कमेंट आले काय बरं? छान असतात कमेंट दिसत नाही माझ्या इथे.
यांच्याला कमेंट दिसत नाही भाऊजी अशा.
आज काय केलं जेवायला? Live chat okay. आला आता.
तर मित्रांनो, कोणी नवीन असेल तर कमेंट करा. देव व्हिडिओ ब्लॉग माहिती द्या थोडी दादा.
देव.
देव काय ब्लॉग, देव ब्लॉगबद्दल माहिती द्या थोडी दादा. हो, तर माझ्या चॅनलवरती मी देवचा व्हिडिओ काढला होता, म्हणजे तीन भंडारा डोंगर म्हणजे देवला आम्ही गेलो होतो.
भंडारा डोंगर.
तर तीन ब्लॉगमध्ये मी तो व्हिडिओ काढलेला आहे. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये तर देवदर्शन आपलं संत तुकाराम महाराजांचं राहतं घर त्या व्हिडिओमध्ये मी ते दाखवलेले आहे. आणि दुसऱ्या याच्यामध्ये आपली जे गाथा मंदिर आहे देवमधलं, तर ते गाथा मंदिर मी दाखवलेलं आहे. आणि तिसऱ्या याच्यात आपला भंडारा डोंगर आहे, जिथून संत तुकाराम महाराजांनी त्या डोंगरावरून वैकुंठाला गेले ते स्थान तिथं आहे. आणि सध्या आता तिथं नवीन काम चालू झालेलं आहे.
काम काम खूप छान होणार आहे.
हां, काम मंदिराचं म्हणजे खूप भव्य दिव्य काम आहे तिथं.
मंदिर झालं का खूप छान काम होणार आहे.
हा काम वेळ लागणार आहे, स्लो चालू आहे काम पण, कारण जशी देणगी येते लोकांची त्यानुसार त्यांचं काम चालू आहे.
वेळ लागणार आहे त्याला.
पण मंदिर खूप मोठं मंदिर आहे, भव्य दिव्य मंदिर आहे.
राम मंदिराचं.
जसं आपलं राम मंदिर आत्ता झालं आहे नवीन नवीन, त्या राम मंदिराचीच कलाकृती सेम तशीच कलाकृती त्यांनी तिथं आकारली. आणि आपल्याला भविष्यात गाथा मंदिर जसं दिसतंय भविष्यात, तसंच वरती भंडारा डोंगरावरती आपल्याला मंदिर पाहायला भेटणार आहे. तर हां, हळूहळू चाललंय.
हळूहळू चाललंय काम त्याचं.
तर माझ्या चॅनलवरती तुम्ही जा आणि तो व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल की आतापर्यंत कुठपर्यंत काम चाललंय. आणि देव ब्लॉग काय तेच कमेंट आहे का? नेक्स्ट ब्लॉग कोणता बनवणार आहे? हो, नेक्स्ट ब्लॉग आम्हाला आजच बनवायचा होता.
आम्ही नेक्स्ट ब्लॉग आहे ना कोणता बनवणार आहे?
हां, रांजणगावच्या गणपतीला आम्हाला जायचं होतं.
रांजणगावच्या गणपतीला जायचे, खूप दिवसापासून चाललंय तिकडं जायचे जायचे, पण काही जाणंच होत नाहीये तिकडं.
हां, खूप दिवसापासून.
तो ब्लॉग नक्की येणार.
हां, माग आम्ही एकदा गेलो होतो, म्हणजे गेलो होतो म्हणजे चाकण मार्गे गेलो होतो आम्ही. पार कुठपर्यंत गेलो होतो, शिक्रापूर, शिक्रापूर नाही, आम्ही मधूनच गेलो होतो कुठून तरी. आणि नाही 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 देव
शिक्रापूरवरून तसंच खालच्या रोडला तिकडे गेलो होतो आपण.
आपले देवमधून, देव नाही सॉरी, कोणतं तुळापूरमधून आपल्या जिथं संभाजी महाराजांची समाधी त्या तुळापूर गावातून आम्ही नगर हायवेला निघालो होतो.
शिक्रापूर.
पण तिथं थोडं आमचं जमलिंग झालं, आम्हाला वरती जायचं होतं तर आम्ही खाली पुण्या साईडला गेलो. मग तिथं उशीर झाल्यामुळे तिथं म्हणलं आता पुढच्या वेळेस रांजणगावला जाऊ. आणि तिथून मग आम्ही तुळापूरला संभाजी महाराजांची समाधी घेतली. पण तिथं आम्ही ब्लॉग बनवला नाही, तिथं आमचा ब्लॉग बनवायचा आहे.
ओके, आम्ही त्रिशा फॅमिली ओके, आम्ही वाट पाहू. हा, लवकरच येईल ब्लॉग.
हो, ब्लॉग लवकरच येईन. आजच जायचं होतं तसं, पण आज पण जमलं नाही आम्हाला.
ओके दादा मस्त. Mister Rajeshri and mister Tushar. Okay दादा मस्त म्हणतात त्या.
फॅमिलीवर आम्ही वाट पाहू. हो नक्कीच.
आज जायचं होतं, आज राहून गेलं आमचं नक्की.
आज घरी कोणच नव्हतं, त्याच्यामुळं जायनच नाही झालं आमचं.
हां, घरचे आज लग्नाला गेले होते.
आणि हर्षू पण थोडंसं जरा आजारी आहे, त्याच्यामुळं मग.
काय आमचं काय होतंय, आमचं आता मुलगी असल्यामुळं आणि अजून ती छोटी आहे, तिला आता बाहेरचं वातावरण एवढं सूट होत नाही, त्यामुळे आम्ही जास्त बाहेर फिरत नाही, असा विषय. नाहीतर मग आमचे तुम्हाला ब्लॉग आठवड्याला किंवा 5-6 दिवसांनी तर नक्की तुम्हाला बघायला भेटले असते. पण तसे आता आम्ही प्रयत्न करणार आहे की लवकरात लवकर ब्लॉग बनवण्याचा असे. ओके, आम्ही वाट पाहू. हो नक्कीच. तर मित्रांनो, अजून कोणी नवीन असेल तर कमेंट करा आणि आपल्या live ला लाईकसुद्धा करा, कारण आज आम्ही पहिल्यांदाच live ला आलो आहे. तुमच्या सपोर्टमुळेच आहे ना आम्ही पुढच्या live ला आम्हाला म्हणजे नक्की काय कसं बोलायचं, काय बोलायचं हे समजणार आहे.
त्रिशा फॅमिली ब्लॉग म्हणतात, तुमचे ब्लॉग छान असतात, खूप इन्फॉर्मेशन भेटते.
हां, खूप इन्फॉर्मेशन भेटते. धन्यवाद दादा, तुमच्याच कृपेमुळे. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या कायम, कारण तुमचा सपोर्ट.
ओके दादा, तुम्हाला जमेल तसे ब्लॉग काढा.
ओके, हो,
हो, थोडं बाळ अजून थोडं मोठं झालं का मग आमचे ब्लॉग जास्त येत राहणार, पण तिच्यामुळे आम्हाला फिरता येत नाही जास्त.
हां, जास्त ना. कारण तसे आमचे कॉमेडी व्हिडिओचे शॉर्ट व्हिडिओ आमचे रोज डेली असतात. रोज डेली आमचे शॉर्ट व्हिडिओ आहे ना, 4, 4:30 किंवा 4:45च्या दरम्यान आमचे रोज व्हिडिओ येत असतात कॉमेडीचे. तर तुम्ही आमच्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा, तुम्हाला रोज आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील, शॉर्ट व्हिडिओ.
त्रिशा फॅमिलीला तुम्ही यूट्यूबची सुरुवात कशी केली?
आम्ही यूट्यूबची सुरुवात म्हणजे यूट्यूबची सुरुवात तर पहिली मीच केली म्हणा. म्हणजे त्यावेळेस म्हणजे माझं लग्न नव्हतं झालं, लग्नाच्या आधीपासून मी व्हिडिओ काढतोय. तर पहिला व्हिडिओ मी काढला होता ते आमचं आता इथं म्हणजे मी जिथं राहतोय तिथं आमचं एक काय म्हणतात त्याला, डुम्या डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे. ट्रेकिंगसाठी नाही म्हणता येणार, सकाळी जे आपल्या लोक फिरायला जातात जॉगिंगसाठी, तर ते जॉगिंगसाठी व वरती एक हनुमानाचं मंदिर पण आहे आमच्या इथं डुम्या डोंगरावरती, त्यासाठी तो डुम्या डोंगर असा नावाने प्रसिद्ध आहे. तर त्या डुम्या डोंगराचा मी व्हिडिओ काढला होता. माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही बघता, तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. तिथून मी सुरुवात चालू केली होती आणि मग नंतर हळूहळू हळूहळू असे व्हिडिओ काढत गेलो. आणि मग नंतर लग्न झाल्यावरती मी ब्लॉग तर काढतच होतो पहिल्यापासून, पण शॉर्ट व्हिडिओ मी नंतर काढायला लागलो. म्हणजे आता आमचे तुषारदादा सावंत, त्रिशा फॅमिली ब्लॉग यांनी व्हिडिओ चालू केले, कपल व्हिडिओ. त्यांचा आम्ही व्हिडिओ पाहून त्यांचा आदर्श घेऊन
त्यांचा आदर्श घेऊन आम्ही व्हिडिओ बनवायला लागलेलो आहेत आणि त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आता.
हो, तर तुमचं धन्यवाद Trisha family.
Okay, Trisha family vlog येतो येतो आम्ही live ला येतो, तुम्ही पण या 8:30 वाजता.
हा, खरं यांचा पण live असतो त्रिशा फॅमिली.
त्रिशा फॅमिली व्लॉग हे आमचेच म्हणजे आमचेच आहेत. <laughs>
<laughs> आमचे म्हणजे माझे परममित्र आहे तिच्या तुषार भाऊ सावंत, तर त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा तुम्ही.
हा,
आणि त्यांचा आता live 8:30 आहे.
त्यांचे पण छान व्हिडिओ असतात, त्यांचे पण कॉमेडी व्हिडिओ आहेत.
हो.
तुम्ही आता जे म्हणजे नवीन आहात आता live ला, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्रायबर करा. त्यांच्या चॅनलचं नाव आहे त्रिशा फॅमिली व्लॉग म्हणून. त्यांचे पण खूप छान छान व्हिडिओ असतात,
आता 8:30 वाजता live आहे त्यांचं.
तर तुम्ही पण या live ला त्यांच्या.
आमचा live 8:30 वाजता, तुम्ही पण या. हो नक्कीच 8:30 वाजता आम्ही live येणार आहे. Always welcome, आपण नक्कीच सपोर्ट पुढे जाऊ. हो नक्कीच त्रिशा फॅमिली, आपण सोबत पुढे जाऊ, असाच सपोर्ट राहणार आहे आपला एकमेकाला. तर चला मित्रांनो, मी live आजपासून चालू करतोय. रोज 8 वाजता मी live घेत जाईल. असाच सपोर्ट असू द्या तुमचा पण, माझा पण तुम्हाला सपोर्ट असणार आहे. तर आता मी इथंच थांबतो आणि live बंद करतो. आपल्या चॅनलला व्हिजिट करा.
उद्या पण 8 वाजता आम्ही live येणार आहोत, तर तुम्ही पण या उद्या 8 वाजता.
हो, उद्या पण
आपला live येण्याचा टायमिंग 8 वाजताच आम्ही live येत जाऊ.
8 वाजता आहे. हो,
चला
तर चला मित्रांनो, भेटूया उद्या 8 वाजता.
भेटूया उद्या.
चला गुड नाईट, जेवण करू.